बातमी आहे मुंबईतून. मुंबईत पावसाचा सकाळी साडेआठ पर्यंत रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. काही भागात रात्रीपासून पावसाने उसंत घेतली आहे. ठाणे, पालघरमध्ये आजही शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तर पावसाचा रेड अलर्ट हा मुंबईसाठी सकाळी साडेआठ पर्यंत देण्यात आलेला आहे. सध्या मुंबईमध्ये पावसाचा जोर तितकासा नाहीये, कमी झालेला पाहायला मिळाला होता. पहाटेच्या सुमारास पावसाचा जोरही कमी होता आणि काही भागांमध्ये रात्रीपासूनच पावसानं उसंत घेतली आहे, तर काही भागात मात्र पाऊस जोरदार कोसळतोय. मात्र आज सकाळी साडेआठ वाजेपर्यंत म्हणजे अजून तासभर हा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर मात्र मुंबईसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सध्या मुंबईमध्ये पावसानं फार अशी जोरदार अशी तुफान बॅटिंग केलेली नाहीये, उसंत घेतली आहे आणि त्यामुळे अनेक ठिकाणचा परिसर हा तुलनेत जलमय झालेला नाहीये. मात्र काही ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे आणि त्याचा परिणाम आपण पाहतोय. ही दृश्य अनेक ठिकाणी भरपूर पाणी साचलेलं आहे. रात्रीतनं आणि पहाटे झालेल्या पावसाचा परिणाम म्हणून या भागामध्ये भरपूर पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. तर अजून साडेआठ वाजेपर्यंत रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे मुसळधार ते अतिमुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस कोसळेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. ही नेमकी दृश्य कोणती आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या भागामध्ये जोरदार पाऊस होतोय तो भाग नेमका कोणता आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. यात जुई जाधव आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहे. जुई, सध्या आपण दृश्य दाखवतोय जी नागरिकांना, ती नेमकी कोणती आहेत हे जाणून घेणं खरं तर गरजेचं असणार आहे. जुई जाधव यांचा आपल्याशी संपर्क अजून झालेला नाहीये. मात्र सकाळी साडेआठ वाजेपर्यंत धुवाधार पाऊस असेल असा अंदाज वर्तवलेला आहे I am डीनं, म्हणजेच हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार अजून एक तासभर तरी किमान मुसळधार पावसाचा अंदाज हा मुंबईसाठी वर्तवण्यात आलाय. आणि त्यामुळेच मुंबईमध्ये कुठे पाऊस नेमका होतोय आणि जोरदार पाऊस सध्या कुठे सुरू आहे हे जाणून घेणं गरजेचं असेल. जुई जाधव प्रतिनिधी आपली आपल्यासोबत जोडली गेली आहे. जुई, सध्या काही दृश्य आपण दाखवतोय, पाणी साचलेलं आहे मोठ्या प्रमाणात अशा भागातली आणि जोरदार पाऊसही कोसळतोय. ही नेमकी कुठली दृश्य आहेत आणि सध्या तुम्ही जिथे आहात तिथली काय परिस्थिती आहे?
प्रज्ञा, मी सध्या उभी आहे दादर या परिसरामध्ये आणि पाऊस हलक्या हलक्या सरींनी पडायला सुरुवात झालेला आहे. काल खरं तर पहाटेपासूनच, मध्यरात्रीपासूनच खरं तर मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडत होता आणि या पावसाचा परिणाम जर आपण पाहिला तर मग काही भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली होती. जी मिठी नदी होती, मिठी नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडली होती. त्यामुळे मुंबईमध्ये देखील पूरदृश्य वातावरण निर्माण होणार होतं. मात्र पाऊस काही काळासाठी थांबला आणि ती परिस्थिती टळली. मात्र आज रेड अलर्ट जाहीर केला आहे हवामान विभागाने तो रेड अलर्ट साडेआठ वाजल्यापासून सुरू होणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र सकाळपासून तरी पाऊस नाहीये, केवळ हलक्या हलक्या सरी मुंबईमध्ये बरसतायत. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग जरी आज रेड अलर्ट दिला असला हवामान विभागाने तरी देखील मुंबईच्या शाळांना सुट्टी दिली गेलेली नाहीये, कारण का कालच मुंबई महानगरपालिकेने एक ट्विट केलं आहे की मुंबईमध्ये पावसाची परिस्थिती ही सुरळीत आहे. मुंबईमध्ये कोणतंही जर आपण पाहिलं तर मग जी जनजीवन विस्कळीत झालं नाहीये, तशी परिस्थिती देखील निर्माण झाली नाहीये. त्यामुळे शाळा सुरू ठेवल्या गेल्या आहेत, शाळांना सुट्टी देण्यात नाही आलेली आहे. मात्र जर आपण पाहिलं तर मग आज दिवसभर हा पाऊस कसा पडतोय हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण का आज रेड अलर्ट दिला गेला आहे आणि दिवसभरामध्ये हा पाऊस किती टक्के पडतोय आणि कालसारखी परिस्थिती आज देखील निर्माण होतेय का हे पाहणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच हाईटच्या हायटाईडच्या वेळेला पाऊस किती टक्के पडतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच आज सकाळी साडेआठ वाजेपर्यंत रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर मात्र ऑरेंज अलर्ट हा मुंबईसाठी देण्यात आला आहे. मात्र सध्या पावसानं उसंत घेतलेली आपण पाहतोय. तुर्तास धन्यवाद जुई या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर वळूयात पश्चिम महाराष्ट्राकडे. कृष्णा नदी पाणलोट क्षेत्रात पावसाची संतत